ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
अनंत चतुर्थीचे औचित्य साधून सालाबादप्रमाणे यंदाही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था चिंचपाडा मित्र मंडळ यांच्या माध्यमातून खदानीत गणेश विसर्जन करण्यासाठी जाणाऱ्या गणेश भक्तांच्या स्वागताचा व मंडळाचा सन्मानाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम अंबरनाथ पश्चिमेकडील कोसगाव चिंचपाडा या ठिकाणी पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेचे अध्यक्ष तथा माजी नगरसेविका सुधा नरेश गायकवाड, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे शहराध्यक्ष कबीर गायकवाड व सत्यजित गायकवाड यांनी केले होते. सदरवेळी हिंदू मुस्लिम एकतेचा संदेश देत हिंदू मुस्लिम बांधवांनी सुमारे तीनशे पेक्षा जास्त गणेश भक्तांचा व मंडळांचा सन्मान केला. तसेच अंबरनाथ शहरातील प्रमुख मान्यवरांचा व पत्रकारांचा देखील शॉल, ट्रॉफी, श्रीफळ व तुळशीचा रोप देऊन सन्मान करण्यात आला. याप्रसंगी काँग्रेसचे शहराध्यक्ष प्रदीप नाना पाटील, राष्ट्रवादीचे माजी युवक जिल्हाध्यक्ष सचिन सदाशिव पाटील, माजी नगरसेवक नासिर कुंजाली, पांडुरंग खराडे, साबिरा सलमान, शहनाज शेख, चिंचपाडा मित्र मंडळाचे अध्यक्ष बुद्धभूषण जाधव, कुणाल अशोक गायकवाड, सिद्धार्थ जाधव, मनोज कांबळे, मुकेश बिरारे, शोएब शेख, अब्दुल शेख, स्वप्नील गायकवाड, गुजरात जाधव, सज्जल ठाकूर, निशा वालदिया, दीपक रामधनी, केदारनाथ, शाबुद्दीन मुख्तार शेख, सलमान मकसूद शेख, नेमाडे, सोनावणे, बनसोडे, वसंत जाधव, तुषार रमेश वारसिया, राजेश खन्ना जाधव यांच्यासह अनेक मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
गेल्या दहा वर्षापासून आपण हा कार्यक्रम घेतोय. त्या कार्यक्रमाचा मागचा जे हेतू होता आमचा, ही कार्यक्रमाची सुरुवात आम्ही हिंदू मुसलमान एकता अशी दाखवण्याचा प्रयत्न केला होता. त्यावेळेला अंबरनाथची मुस्लिम जमात आणि शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था यांनी मिळून हा कार्यक्रम चालू केला होता. आणि ह्या कार्यक्रमाची प्रथा पडलेली आहे, परंपरा झालेली आहे का आपण सालाबादप्रमाणे मग आता तोच मेसेज पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोय. हिंदू मुसलमान सगळेजण एकच आहेत हा मेसेज दाखवतो. म्हणून अंबरनाथमध्ये जेवढे गणेश मंडळ आहेत त्यांचा सत्कार आणि सन्मान या ठिकाणी आम्ही करत असतो. आणि फक्त आमची शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था नाही तर चिंचपाडा मित्रमंडळ असू दे किंवा आमचा पक्ष असू दे राष्ट्रवादी युवक काँग्रेस आणि आमचे सगळे मित्रपरिवार, विविध जे काही संघटना आहेत ते आम्हाला या ठिकाणी येऊन मदत करत असतात आणि आमचे सहभागी होत असतात या कार्यक्रमामध्ये. चिंचपाडा सोशल वेलफेअर ऑर्गनायझेशन आहे आणि दरवर्षापासून हे चाललेलं आहे आणि जोपर्यंत अंबरनाथमध्ये गणपती उत्सव होत राहील तोपर्यंत आम्ही शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था गणेश भक्तांचे, गणेश मंडळांचे, त्यांच्या अध्यक्षांचा असंच या ठिकाणी सन्मान, सत्कार आणि सेवा करत. जवळजवळ सत्तर ते ऐंशी मंडळांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे, पण अकरा बारा वाजेपर्यंत हे सत्कारचा कार्यक्रम चालू असतो. जवळजवळ दरवर्षी दोनशे ते तीनशे मंडळांचा सत्कार सन्मान या ठिकाणी होतो.